प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात उद्या धर्मांतर विरोधात जनआक्रोश मोर्चा. गर्भवती विवाहितेच्या आत्महत्येनंतर समाजात संतापाची लाट. आरोपींना कठोर शिक्षा मिळावी यासाठी जनता रस्त्यावर उतरणार. अहिल्यानगरमध्ये उद्या रविवार दिनांक बावीस जून रोजी सांगली शहरातील सौ ऋतुजा सुकुमार राजगे या उच्च शिक्षित विवाहित गर्भवती महिलेने सासरच्या ख्रिश्चन धर्मांतरणाच्या जबरदस्तीनं त्रस्त होऊन टोकाचे पाऊल उचलले. यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करत आणि आरोपींना कठोर शिक्षा मिळावी या मागणीसाठी उद्या दिनांक बावीस जून रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज चौक Ahilyanagar येथे धर्मांतर विरोधी जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चामध्ये विविध सामाजिक संघटनांसह सर्वसामान्य जनतेचा मोठ्या प्रमाणावर सहभाग अपेक्षित आहे. महिलांवरील धार्मिक छळ आणि मानसिक अत्याचाराच्या विरोधात एकजूट दाखवणारा हा मोर्चा ठरणार आहे. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन करणार यात ॲडव्होकेट सौ वर्षाताई डहाळे, सामाजिक कार्यकर्त्या, माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर, माननीय आमदार संग्राम भैया जगताप. या मोर्चाच्या माध्यमातून धर्माच्या नावाखाली होणाऱ्या छळाविरुद्ध आवाज उठवला जाणार असून ऋतुजा राजगे यांना न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील असा निर्धार आयोजकांकडून करण्यात आला आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.